नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. आपल्या पुण्याच्या लोकप्रिय, अतिशय अलर्ट असणाऱ्या माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी, प्रसिद्धीसाठी काहीही आहे, है ना मेधाताई? अहो मेधाताई, तुम्ही आत्ता ज्या शनिवारवाड्यामध्ये जाऊन नाटकं करताय, नाटकं बरं का, नाटकं नाटकं करताय, ती थांबवा. हिंदू मुस्लिम करणं थांबवा. आणि भगवा हिरवा भगवा हिरवा, अहो तुमच्या झेंड्यामध्ये हिरवा आहे, काढा मग तो, काढा ना तुमच्या झेंड्यामधला हिरवा. जिथं हिरवा असेल तिथं तुम्ही भगवा करून येताय. आज शनिवारवाड्यामध्ये गेल्या कित्येक वर्ष ती मशीद आहे. जर एखाद्या बाईनी तिथं नमाज पडली तर ती काय तिने ती काय शनिवारवाडा तिच्या नावावर करून घेतला का? कशाला तुम्ही हिंदू मुस्लिम भांडणं लावताय? दिवाळीचं कशाला वातावरण बिघडवताय? आणि कोथरूडमध्ये निलेश घायवळ प्रकरण एवढं पेटलं असताना तिथं तुम्हाला काही करता आलं नाही का? नाही बोललात घायवळवर? का नाही बोलत कोथरूडमधल्या गुंडगिरीवर? कसबा पेठेत येऊन दुसऱ्याच्या भागामध्ये येऊन कशाला हिंदू मुस्लिम आग लावताय तुम्ही? कशाला दंग्या घडवायच्यात तुम्हाला? काय अचीव करताय याच्यातनं? आणि एवढी ताकद असेल हिरव्याची, एवढी नफरत असेल ना, पहिला तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या झेंड्यामध्ये जो हिरवा आहे तो काढा आणि मग पूर्ण MAHARASHTRA आणि पुण्यामधला हिरवा काढा, त्याच्याशिवाय बोलू नका. एक तर गोष्ट, हा शनिवारवाडा पेशवेकालीन आहे, पेशव्यांचा आहे. या शनिवारवाड्याबद्दल पुणेकरांना, खास करून कसब्यातल्या लोकांना प्रेम आहे. आणि तुमच्या काय बाच आहे का तो? तुमच्या बाच आहे शनिवारवाडा? कुठेही जाता, काहीही करता, कुठलं तरी कुठं हिरवा लावलाय तिथं भगवा मारून येताय, मग पुन्हा कुठं तरी रामाच्या विषयावर बोलताय, पुन्हा कोणत्या मस्जिदीत फिरताय, कोणत्या मस्जिदीत घुसताय. आता तर तुम्ही शनिवारवाडा म्हणजे प्रसिद्धीसाठी तुम्हाला माहिती आहे की अशा गोष्टी केल्या की पत्रकार ब्रेकिंग न्यूजला आपोआप येतात, प्रसिद्धी मिळते आणि चार पाच दिवस तुम्ही मस्त मीडिया समोर झळकता, त्याच्यानंतर बाई आपल्या थंड.